मराठमोळ्या पाहुणचारातील महत्त्वाचा पदार्थ कांदा पोहे. तर हा पारंपरिक पदार्थ आजपर्यंत वापरला जातो म्हणजे पाहुणचारामध्ये. तर अगदीच साधी सोपी अशी रेसिपी आहे कांदा पोहे. यासाठी मी पोहे घेतले ते एक पावशेर. तर पोहे यामध्ये थोडे जाडही येतात. जाड पोहे असतील तर 3 ते 4 मिनटं भिजवून ठेवावं लागतात, पण या ठिकाणी मी रेग्युलर पोहे घेतलेत. तर आधी अशी तयारी करून घ्यायची, कांदा वगैरे चिरून, कोथिंबीर, हिरव्या मिरच्या आणि नंतर पोहे धुवून घ्यायचे. आधीच पोहे धुवून ठेवले तर ते थोडे सुके पडतात यासाठी म्हणून. तर मी 2 वेळा धुवून घेतले पोहे आणि असे मोकळे करून घेऊ. जाड पोहे नाही आहे, ते रेग्युलर आहेत. तर धुवून घेतले 2 वेळा आणि थोडेसे मोकळे करून घेतले. आता फोडणी बनवण्यासाठी कढईमध्ये तेल घेतले. तेल थोडं गरम झालं म्हणजे सुरुवातीला यामध्ये शेंगदाणे परतवून घेऊ, थोडेसे भाजून घेऊ. 2 ते 3 मिनटं परतवून शेंगदाणे भाजले गेलेत तर जे आपले पोहे आहेत धुतलेले त्याच्यावरच काढून घेते. म्हणजे शेंगदाण्याचं तेलही असेल थोडंफार ते पोह्यांमध्येच उतरेल. तर मी सगळे शेंगदाणे पोह्यांवर काढून घेतलेत. त्या पोह्यांमध्ये शेंगदाणे वापरले म्हणजे मस्त असे दाताखाली येतात आणि दिसायलाही आपले कांदे पोहे मस्त वाटतात. शेंगदाणे, कढीपत्ता आणि कोथिंबीर यामुळे कलरफुल तर बनतातच पोहे, चवीलाही भारी बनतात. तर आता सगळे शेंगदाणे मी असे भाजून घेतले आणि काढून घेतलेत पोह्यांवर. आता या तेलामध्येच घालूया मोहरी. तर मोहरी अर्धा चमचा घेतला आहे. मोहरी थोडी तडतडली म्हणजे त्यामध्ये कांदा असा लांब लांब चिरून घेतला आहे, 2 कांदे. कांदा पोहे म्हणजे कांदा थोडा जास्त वापरला जातो, तर अगदीच लांब लांब असा कांदा चिरला आहे. आपल्याला आवडत नसेल तर बारीक एकदम चिरून घेतला तरी चालेल. आणि कांद्यासोबतच हिरवी मिरचीसुद्धा घालूया आणि परतून घेऊ. मिरची आपण आवडीनुसार कमी जास्त करू शकतो. आपल्याला तिखट वगैरे पोहे लागत असतील, थोडे मुलांसाठी कमी तिखट लागत असतील त्यानुसार आपण मिरची कमी जास्त वापरायची. मी या ठिकाणी 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतल्यात बारीक चिरून. फोडणीमध्येच कोथिंबीर घातली. फोडणीमध्येच कोथिंबीर घातली म्हणजे थोडा खमंगपणा येतो पोह्यांना. या पद्धतीने नक्की ट्राय करा पोहे. आता कांदा, हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर व्यवस्थित परतून घेतली. थोडासा लालसर कलर येईपर्यंत व्यवस्थित भाजून घेऊ.
आणि मसाले घालून घेऊ. आता कांदा भाजला गेला आहे, 3-4 मिनटं लागली होती. तर यामध्ये हळद घालूया अर्धा चमचा आणि एक पाऊण चमचा मीठ घेतलं आहे. थोडंसं मिक्स करून घेऊ आणि घालूया आता साखर. 1 चमचा साखर घेतली, परतवून घेऊ साखरी. आणि आता यामध्ये घालूया पोहे. तर हे पोहे थोडेसे पुन्हा मोकळे करून घेऊ आणि घालून घेऊ. भाजलेले शेंगदाणे घातले होते यावरच थोडेसे मोकळे करून घेतले आणि फोडणीमध्ये घालून मिक्स करून घेऊ. अगदीच वाटलं तर जर पोहे कोरडे वाटत असतील तर त्यावर पाण्याचा हपका मारून घ्यायचा. पण या ठिकाणी खूप आधीच आपण ठेवले नव्हते धुवून, तर ते कोरडे नाही झालेत. तर व्यवस्थित मिक्स करून घेऊ. सुके वाटले तर आपल्याला थोडंसं पाणी शिंदडून घ्यायचं आहे, पाण्याचा हपका द्यायचा आहे. तर व्यवस्थित मिक्स केलेत मी. आणि या ठिकाणी आपलं तेल, मीठ, साखर, हळद असं बरोबर लागलं होतं. तर फोडणीमध्ये कढीपत्ता थोडा ताजा नक्की घालायचा आहे, यामुळे पोह्यांना मस्त असं वेगळाच कढीपत्त्याचाही सुगंध येतो. तर कढीपत्ता असेल तर नक्की वापरायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर अगदी साधी सोपी अशी रेसिपी आहे. अशाच साध्या सोप्या रेसिपी पाहण्यासाठी Sujata's Kitchen Menu या आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. रेसिपी व्हिडिओंना लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर मला अजून थोडेसे मऊ असे पोहे लागत होते म्हणून मी थोडा पाण्याचा हपका दिलेला इथं पाहू शकता या पद्धतीने. आणि आता मिक्स करून झाकण ठेवून एक 3-4 मिनटं वाफवून घेऊ मंद आचेवर. अधेमध्ये 1-2 वेळा हलवून घेतले तरी चालेल. तर खूप जास्त वेळ नाही ठेवायचे, अगदीच 2 ते 3 मिनटं. खूप जास्त वेळ जर आपण ठेवले मोठ्या ह्याच्यावर तर मग ते कडक होऊ शकतात थोडे. अगदीच 2 ते 3 मिनटं झाकण ठेवून परतवून घेतलेत. कलेरी सुंदर आला आहे आपल्या पोह्यांना पाहू शकता आणि मस्त असे मऊ मोकळे बनलेत. अगदीच शिळे वगैरे राहिलेले असतील पोहे किंवा आधीच आपण तासभर वगैरे करून ठेवलेलं असेल तर या पद्धतीने थोडासा पाण्याचा हपका देऊन ते पोहे ना गरम करायचे, यामुळे ते मऊ होतात. शेवटी थोडासा लिंबू पिळून घेऊ आणि मिक्स करून या ठिकाणी आपले मऊ मोकळे असे कांदा पोहे नाश्त्यासाठी पाहुणचारासाठी तयार आहेत. तर ही रेसिपी तुम्हाला आवडली का? आवडली तर एक लाईक करा. अशाच साधे सोपे रेसिपी पाहण्यासाठी Sujata Kitchen Menu या आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद. रेसिपीज आवडत असतील तर मित्रमैत्रिणी, नातेवाईकांना नक्की शेअर करा.